नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस मतदारसंघांसाठी एकोणीस एप्रिल ते वीस मे या कालावधीत पाच टप्प्यात निवडणुका होणार आहेत. दरम्यान सर्वच पक्षांनी त्यासाठी कंबर कसली आहे. पण याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या चिंतेत भर टाकणारा एक सर्वे समोर आला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. या सर्वेक्षणातील महाराष्ट्रातील जनता मुख्यमंत्र्यांच्या कामावर किती समाधानी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर तुम्ही किती समाधानी आहात या प्रश्नावर उत्तर देताना बत्तीस टक्के लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या कामावर बरंच समाधानी असल्याचे मान्य केले, तर सव्वीस टक्के कमी समाधानी, तर छत्तीस टक्के असमाधानी आणि उरलेले सहा टक्के लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या कामावर काहीच मत व्यक्त केली नाही. दरम्यान सी वोटरने महाराष्ट्र सरकारच्या कार्यपद्धतीचे सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणात लोकांना प्रश्न विचारण्यात आला की राज्य सरकारच्या कारभारावर ते किती समाधानी आहेत. या प्रश्नावर जनतेचे मत जाणून घेण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या कारभारावर बावीस टक्के लोक समाधानी आहेत, तर चौतीस टक्के कमी आणि सदोतीस टक्के असमाधानी आहेत. उर्वरित सात टक्के लोक म्हणतात की त्यांना माहीत नाही. दरम्यान महाराष्ट्राच्या निवडणुकीतील भाजप हा मोठा पक्ष आहे. भाजप हिंदुत्ववादी भूमिकेसाठी ओळखला जातो. शिवसेना हा मराठी प्रादेशिक राजकीय पक्ष आहे. सध्या महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेचे नेतृत्व आहे. तसेच शिवसेनेचे दोन गट होण्यापूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचे नेतृत्व केले होते. शिवसेनेचा एक गट उद्धव बाळासाहेब ठाकरे जो एकवीस जागांवर निवडणूक लढवत आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसही या निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाला टक्कर देताना दिसणार आहे. यापूर्वी अजित पवार महाविकास आघाडीचा भाग होते, ज्यात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचा समावेश आहे. दरम्यान बिहार आणि महाराष्ट्रातील लोकांची मतं जाणून घेतली आहे. एक ते नऊ एप्रिल दरम्यान केलेल्या सर्वेक्षणात सुमारे दोन हजार सहाशे लोकांची मतं विचारण्यात आली आहेत.